छत्रपती शिवाजी महाराज की जय. हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा. अरे ह्या पी आय चव्हाणचं करायचं काय? अरे ह्या जळकोट पी आय चव्हाणचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो. अरे ह्या पी आय चव्हाणचं करायचं काय?
जी आमच्या जिल्हा प्रमुख साहेब असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख साहेबांनी जे प्रकारे सांगितलं की युवा सेनेचे तालुका अध्यक्ष शिवशेट्टे साहेब यांना काल जी अमानुष पी आय चव्हाण यांनी जे अमानुष त्या त्या ठिकाणी मारहाण केली, त्या त्या संदर्भात प्रथम शिवसेनेकडून त्यांचा जाहीर निषेध आणि त्या पी आयच्या वागण्यावरून भगवा रुमाल गळ्यात असताना ते शिवसेनेचे प्रतिनिधी हे लोकांचे त्या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून लोकांचे प्रश्न घेऊन त्या पोलीस स्टेशन असेल, तहसील त्या तहसील असेल त्या ठिकाणी जातात, परंतु त्या गमजाला ओढून आतमध्ये मारहाण केली आणि शिंदे साहेबांचा द्वेष पूर्ण त्या द्वेष त्या चव्हाण नावाच्या पीआयला असल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी जास्त मारहाण केली. अशा पीआयला तात्काळ निलंबन आम्ही या ठिकाणी शिव शिवसेनेच्या वतीने त्या डीएसपी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचे निलंबन झाल्याशिवाय आम्ही शिवसैनिक या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.
आज शिवसेना उदगीर ग्रामीणच्या वतीने, लातूर ग्रामीणच्या वतीने जळकोट येथील आमच्या तालुका प्रमुखाला, युवा सेनेच्या तालुका प्रमुखाला जळ जळकोटच्या पी आय चव्हाण आणि पी एस आय आणि काय दोन तिथले कॉन्स्टेबल विनाकारण अमानुषपणे मारहाण केल्याबद्दल आम्ही जिल्हा प्रमुखाच्या आमचे जिल नवीन जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट ब्रह्माजी केंद्रे साहेबांच्या नेतृत्वामध्ये युवा सेनेचे जिल्हा प्रमुख कुलदीपजी सूर्यवंशी, महिला आघाडीच्या नेत्या उर्मिलाताई भगत आणि सर्व शिवसैनिक यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज निवेदन दिले. आमची मागणी अशी आहे, आमच्या कार्यकर्त्याला काहीच गुन्हा नसताना, कुठला त्या विषयामध्ये कुठलाच काही संबंध नसताना काल अमानुषपणे मारहाण केलेली आहे. दोन्ही पी एस आय आणि पी आय त्वरित निलंबित व्हावे. जोपर्यंत ते निलंबित होणार नाहीत तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही, ही आमची मागणी आहे. प्रथम तिथले सीसीटीव्हीची आम्ही मागणी केलेली आहे. तर विनाकारण म्हणजे प्रकरण दुसऱ्याचं होतं, हे येऊन तिथं दादागिरी केल्या. जळकोट तालुक्यामध्ये सध्या हाहाकार चालू आहे. वाळू, मटका, गुटखा आणि दोन नंबरचे धंदे तुफान चालू आहेत. त्यांना सोबत घेऊन हे लोक चहा पितात. आमचा जर कार्यकर्ता तिथे गेला असेल तर त्यांना मारहाण करतात. मग ही अतिरेकी होता का, हा आमचा प्रश्न आहे. आरोपी कुठल्याच गोष्टीमध्ये काही नसताना आमचं एकच म्हणणं आहे पोलिसांना, पोलीस अधिकाऱ्यांना एकच आमची म्हणणं आहे, साहेब तुम्ही एक नागरिक आहात, तुम्ही आमच्या संरक्षणासाठी आहात. तुम्ही चोवीस घंटे जर वर्दी लिहून झोपताव का? आम्ही आम्ही बी तुमचं रक्षण करतो ना. असं नाही की तुम्ही हे करता. तुम्ही चार जण आमच्या गावात आलात, आम्ही तुम्हाला सन्मानाची वागणूक देतो, चहा पाहिजे. आम्ही असं करत नाही पोलीस स्टेशनला आले की मध्ये घेऊन मारत नाही, तुम्हाला आम्ही सन्मानाची वागणूक देतो. तर आमचं म्हणणं आहे, तुम्ही वर्दीच्या मागे एक माणूस आहात, तुम्हाला बी कधी वेळ पडेल, पण तुम्ही असं वागायला नको आहे. आमच्या एका शिवसैनिकाला, एक सुशिक्षित शिवसैनिकाला तुम्ही बेदम मारहाण करतात, याची सजा तुम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते शांत बसणार नाही. आणि एवढाच आमचा एक इशारा आहे, यापुढून जर शिवसैनिकाला जर हात विनाकारण कोणी लावला तर आम्ही ती कोणीही असो त्याला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
काल जळकोट पोलीस स्टेशनमध्ये आमचे युवा सेनेचे तालुका प्रमुख शिवशेट्टे यांना जे काल पी एस I Bachchewar आणि वर्दीची घमेंड चढलेला चव्हाण या दोघांनी मिळून आमच्या तालुका प्रमुखाचा काही दोष नसताना दुसऱ्या एका प्रकरणामध्ये समजावून सांगण्यासाठी गेले, सह्या अंगठे घेतल्या जबरदस्तीनं. तर हे सगळे जे गोष्टी आहेत ते सगळ्या बेकायदेशीर आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की जर त्यांनी जर कोणाचं जर काही जर अधिकाऱ्याच्या विरोधात काही केलं असतं किंवा त्यांच्या कामात अडचण आणली असती तर कायदेशीर गुन्हा नोंद करायला पाहिजे होता आणि बाकीची कारवाई करायला पाहिजे होती. परंतु त्यांनी तसं न करता एखाद्या गुंडासारखं, एखाद्या गुन्हेगाराप्रमाणे त्यांना वागणूक देऊन त्यांनी हे केलेलं आहे. हे आम्ही आमच्या वरिष्ठांकडं, आमचे गृहराज्यमंत्री योगेशजी कदम साहेब यांनाही कळवलेलं आहे. शिंदे साहेबाकडे सतरा तारखेला मिटिंग आहे या संदर्भामध्ये. आणि आम्ही या तालुक्यातले सर्व पदाधिकारी, शिवसैनिक जोपर्यंत पी आय चव्हाण बडतर्फ होत नाही, सस्पेंड होत नाही, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करू आणि ते शेवटपर्यंत त्यांच्याशी निलंबित करू त्यांना.